हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर चला, कसे आहात? मी पण मस्त मजेत आहे. आणि आता आमची ही शेवटची खेप चालली आणि हो का इथं ट्रॅक्टरना सजवायचं काम चालू आहे. इथं रेबीन बिबीन हो का असे हे बांधतात त्याला. आणि हो का इकडं पण असं काय म्हणतात त्याला, वाड बुडकं इकडं असं वाड इकडं ह्या साईडला असं टाकलंय म्हणतात, बंद पडलं का तसं टाकायचं असतं. आणि हो का इकडं चाललंय उदबत्या ही लावायचं, गुलाल ही लावायचं, सजवायचं काम चाललंय. शेवटची खेप असल्यामुळं म्हणतात चांगला सजवून न्यावा लागतो, त्याच्यामुळं हो का असं सजवतात. हो का ही इकडं रेबनं बांधतात, ती पण त्यांना जमाना किती वेळ झालं, अंधार पार पडायला लागला आणि पार लांब जायचं आहे. हो का इकडं पण ह्यांचा बिछाना बिछाना सगळं बांधून ठेवलं आहे. आता निघायचं या खेप खाली झाली का लगेच ज्याच्या त्याच्या गावाला ज्याचं त्याचं ही कॉप्या मोडून सगळं बांधून ठेवलं आहे. फक्त आणि फक्त ना कॉप्याच मोडायच्या राहिल्या. हो का इकडं बघा साऱ्या पिशव्या ही सगळं बांधून ठेवलं या. आणि बाकीच्यांनी ह्यांनी सगळं बांधलंय बरं का, पण मी माझं काय बांधलं नाही अजून, कारण की माझं थोडंच आहे आणि माझी काय लेकरं ना बाळ रडायला, त्याच्यामुळं मी गप्पा गप्पा भरलं का गप्पा गप्पा भरायला लागलं का लगेच भरायला लागणार. आणि हो का इकडं माझी ही जार पातीलं हंड ही बादली तसंच आहे. मी आत्ता चालू आहे आम्ही रानातनं भरून देऊन. आणि हो का इकडं ह्यांचा पण स्वयंपाक चालाय चाललाय.
काही कोबी मग आणणार पुढे बस.
हो का इकडं मी काय अजून चुलीकडं बघितलंच नाही, तीच मी रेबीन ही बांधू लागत होते. म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनवा. हो का ही पण इकडं निवांत झोपल्या ती. आणि हो का ह्यांचं ह्यांचा स्वयंपाक होऊन ह्यांचं पसारा ही बांधायचं काम चालू आहे. ही इथं रडतंय बाळ म्हणून घेतलंय बाळाला. ह्यांचा स्वयंपाक झालाय बरं का, पण हो का इकडं पण कपडे हो का इकडं कपडे भरून ठेवल्यात पिशवीत. आणि हो का इकडं ह्यांचं पण भरून भरून ठेवलंय सगळं. ही नुसते ह्यांचे बिराट काय आहे भरून. आणि इथं जवळच आहे, सात आठ किलोमीटर आहे ह्यांचं गाव, त्याच्यामुळं म्हणजे जवळच आहे सगळे, आम्ही पण जवळच आहे. पण ह्यांचं ह्यां इथं जरा घरचे आजारी तर त्याच्यामुळं ही आज जाणार आहे, त्यांना उद्या परत कॉप्या मोडायच्या टायमाला येणार आहे. कारण की आज अजून ट्रॅक्टर कारखान्यावर गेला नाही, खाली करून यायला टाईम लागेल ना, फार सकाळच होईल. त्याच्यामुळं मग ही टेलर खाली होऊन आल्यावर आमची ही सगळी बिछाना टेलरमध्ये टाकून मग न्यावं लागेल. ही काय करतात बाकीची, ह्यांनी भरून ठेवलं, ही आज जाणार आहेत मुक्कामाला आणि उद्या बहुतेक ह्यांची गडी माणसं आहे त्यानं, आणि गडी माणसं येऊन मग बिछाना ह्यात टाकलं तरी जमन, ही भरून भरून ठेवत्यात. आणि मी काय आजच्या आज सगळं मोडणार नाही, कारण की मी मला उद्याच भरावं लागेल ना सगळं, त्याच्यामुळे मी काय बांधलं नाही. आणि हो का ह्यांनी असं सगळं इकडं बांधून ठेवलंय. आणि ट्रॅक्टर काय माहिती आता गुलाल खडी साखर उदबत्त्या ही बाकीचं सगळं सामान ह्यांनी आणून ठेवलं या. हे असं इकडच्या साईडला म्हणतात तोंड करून इकडं तोंड करून लावतात ते ट्रॅक्टर, म्हणतात इकडं इकडं राखीस असं म्हणतात, इकडं नाही जमत म्हणतात इकडं तोंड करून पूजा करायला, म्हणून तिकडं त्याचं तोंड करतात. पर अंधार पडायला लागला या. हो का हे ह्यांची बाकीच्यांची सगळी स्वयंपाक फिपाक झाल्या तर स्वयंपाक करून बांधून ही चालल्यात तिकडं. निम्यांनी तर खाल्लं पण असन, जेवून पण घेतलं असन. आणि ह्यांचं बाकीच्यांचं चाललंय इकडं, कोण पसारा भरतंय कोण काय करतंय. आणि ही माझं तर अजून काहीच नाही, मी पाणी पण नाही भरलं. पाणी आजच्या दिवसाचं मला पण भरावं लागन.
पाणी पण जवळच आहे, नाही लय लांब. तर भट्टी जवळ, तिथनंच पाणी आणावं लागतंय. पार दिवाबत्तीचा टाईम झाला या. ह्यांना पण जायचंय, लय लांब नाही, अर्धा पाऊण तासाचा, पाऊण तास पण नाही, अर्ध्या तासाचा रस्ता असेल ह्यांना जायला. अजून तरी पण राहिलंय काही बरंचसं आवरायला. सगळ्या काट्या कुठे आहेत मागं, काही तर नीटनीटकं लावाय ना, सरपाणी इकडं इकडं कुठं पण टाकून दिलंय. रडारडन पडापडन सगळी लेकरं बाळांची आत चालली ही. आमची दोन तीनच बिराटं थांबणार आहेत. हो का इकडून पाणी आणतो, हो का इकडं भट्टी, हो का इकडून आम्ही वापरायला पाणी आणतो. तर चला ट्रॅक्टरची पूजा पण करून घ्यायची या. अजून मी काय बघितलं नाही, मला पण भाजी भाकरी काय असेल ते माझं काम बघावं लागेल. बाकीच्यांनी घेतलंय उरकून. आता जाते आणि सगळीजणं कालवा, रोजचा कालवा कालवा कमी होऊन जाईन आज. आमची दोन तीनच बिराट असल्यामुळे काय एवढं काय नाही, मिळून जुळून एकदा राहायला सवय लागली ना पुन्हा करमत पण नाही एक दोघं नसल्यावर. फार अंधार पडायला लागलाय, सरपाना ह्यांची बांधायची काय अडचण नाही. उद्या सकाळ सकाळी येऊन पोर आली तरी बांधून वर टाकत्यानं, काय नुसतं सरपण बांधायचं, एवढी सरपानं पण नाही. आणि इथं आल्यापासून तर आम्हाला कसलं सरपण नव्हतं. लय पंचायत आली, एवढली उडलं कुठनं बी काटक्या गोळा करून आणून स्वयंपाक करायची. आणि मोठाली मोठाली होती ती, काय आम्हाला स्वयंपाक ती कुऱ्हाड नाही काय नाही, एवढं फोडायला आणि ती जळायला जमतच नव्हतं. नुसत्या तयारीतच आहेत बाया, पण गडी गड्यांची अजून ती पूजा नाही ना केली, त्याच्यामुळं सगळी थांबलेली. तर बायांना जायचंय, त्याच्यामुळं सगळी उरकून हो का अशी वाट बघते ती तिकडं, कधी उरकते ह्यांचं, कधी उरकते ह्यांचं. आणि बारक्या पोरांना पण मजा वाटते आता निघायचंय म्हणून. तर हो का ट्रॅक्टरची पूजा करून घ्यायची या. असा ट्रॅक्टर लावला इकडं तोंड करून करून.
दबडा आणा की मागे नाही तंगडीवर लावत रे मला तो.
पूजा करायला पण उशीर झाला, आता चाललंय एका एकांचं.
तंगडीवर लावत रे.
चला मी पण घेते पूजा करून.
हल्ल्यावर
डिझेल काय
ए ए अरे उतरा ना खाली. अरे बुवा, आणि ते दोघं निघ तर मी कोण्या बोलू.
जरा
हा.
जाय दी पण
पाच आहे माहिती तर.
जाते बाई तुला पण जाय.
चाललंय ह्यांचं पूजा करायचं काम. मी तर आजच बघते कशी पूजा करतात. मी तर ट्रॅक्टर भरून शेवटची खेप जाताना कधी बघितलीच नव्हते मी अशी पूजा करतात म्हणून. आजच बघते मी, कधी शेवटच्या टायमिंगला राहिलेच नाही, मी बघतच नाही. म्हणजे असं कधी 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 फडातच पण त्यातून तिकडूनच लावतात. आजच आणला इथं नारळ, फोडायचं काम चालू आहे. अजून काय करतात काय माहिती.
टायर त्या टायर ते.
गुलाल ही चाकांवर टाकायचंय वाटतं इथं पूजा करून. चाकांवर टाकतात का काय करतात काय माहिती. थोका इकडं टाकलंय चाकांवर, पाणी ओतलंय थोडं थोडं चाकांना आणि हो का इकडं असा गुलाल टाकून दिलाय. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.